पुण्यातील एका नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश घेताना वैशाली खूप उत्साही होती. तिच्या डोळ्यांत स्वप्नं होती. करिअर करायचं, आई-बाबांचं नाव उज्ज्वल करायचं आणि स्वतःचं व्यक्तिमत्त्व घडवायचं. पहिल्या दिवशी ती क्लासला थोडी उशिरा पोहोचली. वर्गातही सगळी जागा जवळपास भरली होती. तिने मागच्या बाकावर बसायचा प्रयत्न केला. तेवढ्यात कुणीतरी आवाज दिला, "अरे, इकडे जागा आहे." वैशालीने पाहिलं, एक उंचपुरा मुलगा, डोळ्यांत आत्मविश्वास, चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा. तो म्हणजे विकास. वैशालीने हसत तिथे जाऊन जागा घेतली. पहिल्याच दिवशी त्यांची नजरानजर झाली आणि दोघांच्या मनात एक हलकीशी ठेंगणी पेटली. पण अजून ती ओळख प्रेमापर्यंत पोहोचायची बाकी होती. पुढील काही आठवड्यांत वैशाली आणि विकास यांची चांगली मैत्री झाली. कधी लायब्ररीत एकत्र नोट्स बनवणे, कधी कॅन्टीनमध्ये चहा घेणे, कधी एकमेकांना प्रेझेंटेशनची तयारी करून देणे. दिवसेंदिवस त्यांची जवळीक वाढत गेली. विकास थोडा मोकळ्या स्वभावाचा, सगळ्यांशी मिळवणारा. वैशाली मात्र शांत, अभ्यासू आणि थोडी अंतर्मुख. पण म्हणतात ना, विरोधाभासच आकर्षणाला जन्म देतो. एका दिवशी कॉलेजने पिकनिक ठरवली. सर्वजण दार्जिलिंगच्या सहलीला गेले. बसमध्ये बसताना विकासने सहज वैशालीचा हात धरून तिला सीटवर बसवलं. त्या क्षणी वैशालीच्या मनात एक अनोखा धक्का बसला. हे फक्त मित्रत्व आहे का? दुसरीकडे विकासलाही वैशालीकडे एक वेगळी ओढ वाटायला लागली होती. रात्रभर कॅम्पफायरच्या भोवती बसताना वैशाली गाणी म्हणाली, विकासने गिटार वाजवली. संपूर्ण ग्रुप टाळ्या वाजवत होता. पण विकासच्या डोळ्यांत फक्त वैशाली दिसत होती. काही महिन्यांनी कॉलेज कल्चरल फेस्ट झाला. विकासने नाटकात भाग घेतला आणि वैशालीने डान्स स्पर्धेत. स्पर्धा संपल्यावर सर्व मित्रमंडळी एकत्र बसली असताना विकास अचानक उठला आणि म्हणाला, "वैशाली, मला एक गोष्ट कबूल करायची आहे. तू माझ्यासाठी फक्त मैत्रीण नाहीस. मला तुझ्यावर प्रेम आहे." संपूर्ण मंडळी स्तब्ध झाली. वैशालीचा चेहरा लाल झाला. तिला उत्तर द्यायला शब्द सुचत नव्हते. शेवटी ती हलक्या आवाजात म्हणाली, "विकास, मलाही तुझ्याबद्दल तेच वाटतं." दोघांच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. त्या दिवसापासून त्यांची प्रेमकहाणी खरी सुरू झाली. कबुलीनंतर दोघांचं प्रेम सुरू झालं खरं, पण त्यांनी ते उघडपणे दाखवायचं टाळलं. कॉलेजच्या कॅम्पसवर ते अजूनही फक्त मित्र असल्यासारखं वागत, पण एकमेकांची नजर मात्र सतत भेटत असे. कॅन्टीनमध्ये समोसा शेअर करणे, लायब्ररीत एकाच पुस्तकावर झुकून वाचणे ही छोटी छोटी क्षण त्यांच्या आयुष्याला नवीन रंग देत होती. रात्री घरी गेल्यावर दोघंही फोनवर तासनतास बोलत. कधी अभ्यासाच्या नावाखाली, तर कधी फक्त एकमेकांचा आवाज ऐकण्यासाठी. हळूच वैशालीला विकासाशिवाय आयुष्याची कल्पना नाही करवत नव्हती. सगळं छान सुरू असताना एके दिवशी क्लासमध्ये नवीन मुलगी आली, रिया. रिया खूप बोलकी आणि आकर्षक होती. तिने पहिल्याच दिवशी विकासला ग्रुप स्टडीसाठी विचारलं. विकासने सहज होकार दिला. पण वैशालीच्या मनात मात्र शंकेचे ढग दाटले. तिला वाटलं, विकास माझ्यासाठी दुर्लक्ष करून रियाशी जवळीक तर करत नाही ना? त्या दिवसापासून वैशाली थोडी दुरावू लागली. विकासला हे जाणवलं, पण तिला विचारायची तिची हिंमत होत नव्हती. काही दिवस दोघं एकमेकांशी नीट बोलले नाहीत. कॅन्टीनमध्ये वैशाली तिच्या मैत्रिणींसोबत बसू लागली. विकास काही वेळ तिच्याकडे गेला, पण वैशालीने उत्तर देणं टाळलं. शेवटी एका संध्याकाळी विकासने तिचा हात धरून विचारलं, "वैशाली, काय झालं तुला? मी काही चुकीचं केलं का?" वैशालीच्या डोळ्यांत पाणी आलं. "तू रियासोबत खूप वेळ घालवतोयस, मग माझ्या मनात शंका आली." विकास मोठ्याने हसला, "अगं वेड्या, रियाची परीक्षा होती म्हणून मी तिला फक्त मदत करत होतो. माझं मन, माझं प्रेम, माझं सर्व काही फक्त तुझ्यासाठी आहे." त्या शब्दांनी वैशालीचं मन हलकं झालं. दोघे पुन्हा एकत्र झाले. गैरसमज मिटल्यावर विकासने वैशालीला शहराबाहेर एका सुंदर कॅफेत नेलं. तिथे मंद लाईट्स, पार्श्वभूमीला हळुवार संगीत आणि दोघांचं एकमेकांवर हरवलेलं जगणं. विकासने तिच्या आवडीचा गुलाब देत म्हणाला. "वैशाली, तू माझ्या आयुष्यात आलीस, हेच माझं सर्वात मोठं भाग्य आहे." वैशालीच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. तिने हळूच त्याचा हात धरला. त्या क्षणी दोघांना जाणवलं, हे नातं आता तुटणार नाही. कॉलेजमध्ये प्रेमाची फुलं बहरत होती, पण घरच्यांना काहीच माहीत नव्हतं. एकदा वैशाली उशिरा घरी गेली. आईने विचारलं, "इतकी उशीर का झाली?" वैशालीने उत्तर चुकवलं, "लायब्ररीत प्रोजेक्टसाठी थांबले होते." पण आईला काहीतरी वेगळंच जाणवलं. मुलीच्या चेहऱ्यावरचा आनंद, सतत मोबाईलवरच असणं. आईच्या नजरेतून हे सुटत नाही. विकासचं घर वैशालीसारखं नव्हतं. त्याचे बाबा शेतकरी, आई गृहिणी. विकासवर अपेक्षांचं मोठं ओझं होतं. चांगलं शिकायचं, नोकरी मिळवायची आणि घर उभं करायचं. प्रेमाबद्दल त्याने घरच्यांना काही सांगितलं नव्हतं. कारण त्याला भीती होती, ते मान्य करतील का? की म्हणतील, आधी स्थिर हो, मग प्रेमाच्या गोष्टी कर. कॉलेजमधील वार्षिक सोहळ्यात वैशाली आणि विकास एकत्र दिसले. स्टेजवरून खाली उतरताना दोघांच्या हातात हात होता. हे दृश्य वैशालीच्या मैत्रिणींच्या नजरेत आलं. तिने लगेच गमतीने वैशालीला चिडवलं, "अगं, तुझा बॉयफ्रेंड तर भारी दिसतोय." तो शब्द ऐकून जवळ उभी असलेली वैशालीची चुलत बहीण धक्क्यात आली. तिने हे सगळं थेट वैशालीच्या आईला सांगितलं. रात्री वैशालीच्या घरी वातावरण तंग झालं. आईने विचारलं, "वैशाली, खरं सांग, विकास नावाच्या मुलासोबत तुझं काही आहे का?" वैशाली थोडा वेळ गप्प राहिली, पण खोटं बोलायची तिच्यात हिंमत नव्हती. तिने मान हलवली. आई खूप रागावली, "तू अजून शिकतेय आणि आता प्रेम? लोक काय म्हणतील? घरचा मानमर्यादा कुठे ठेवायचा?" वैशाली रडू लागली, पण मनात ठरवलं, मी विकासला कधीच सोडणार नाही. वैशालीने दुसऱ्या दिवशी विकासला सगळं सांगितलं. तो शांतपणे ऐकत होता. शेवटी म्हणाला, "वैशाली, तुझ्या आई-बाबांना माझं नातं मान्य करून घ्यायचं काम मी करेन. पण त्यासाठी आधी मला स्वतःला सिद्ध करावं लागेल." त्याच्या या ठाम भूमिकेने वैशालीचं मन शांत झालं. दोघांना कळलं, आता खरी कसोटी सुरू झाली आहे. प्रेमाबरोबरच करिअरची धावपळ सुरू झाली. कॉलेजचा शेवटचं वर्ष होता. सर्वांना कॅम्पस इंटरव्ह्यूची तयारी सुरू होती. विकास दिवसरात्र अभ्यास करत होता. त्याला माहिती होतं, जर चांगली नोकरी मिळाली तरच वैशालीच्या घरच्यांना पटवणं सोपं जाईल. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त एकच स्वप्न होतं, वैशालीला सुखी ठेवायचं. परीक्षांच्या ताणात विकास कधी कधी खूप चिडचिड करू लागला. एकदा तो वैशालीवरच ओरडला, "तू मला समजत नाही, मला एकटं राहू दे." वैशाली रडली, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा हसून त्याला नोट्स दिल्या. "तुला राग आला तरी मी तुझ्याजवळ आहे." त्या शब्दांनी विकासला उमगलं, हे नातं फक्त गोड क्षणांचं नाही, तर कठीण काळातही साथ देणारं आहे. कॅम्पस इंटरव्ह्यूचा दिवस उजाडला. संपूर्ण हॉलमध्ये तणावाचं वातावरण. विकास मुलाखतीला गेला आणि काही तासांनी परतला. त्याच्या चेहऱ्यावर मोठं हसू होतं. "वैशाली, मला नोकरी मिळाली." दोघांच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. हा त्यांचा पहिला मोठा विजय होता. विकासने ठरवलं, आता वेळ आली आहे वैशालीच्या आई-बाबांशी बोलायची. तो थेट वैशालीच्या घरी गेला. आई थोडी नाराज होती, पण विकासने नम्रपणे सांगितलं, "काकू, मला माहिती आहे की मी अजून स्थिर नाही. पण माझं करिअर सुरू झालंय. मी वैशालीला सुख देण्यासाठी सर्व प्रयत्न करेन. कृपया आमचं नातं मान्य करा." आई काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांतला राग थोडा कमी झालेला दिसला. आई तयार झाली तरी समाजातल्या नातेवाईकांची कुजबूज सुरू झाली. इतक्या लहान वयात प्रेम, शिक्षण पूर्ण झालं का? मुलगा कोणत्या घराचा आहे? वैशालीच्या आईला लोकांची बोलणी ऐकावी लागली. पण वैशालीने ठाम सांगितलं, "आई, समाज काय म्हणतो यापेक्षा मला माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायचा आहे. विकास माझं सुख आहे." आई निःशब्द झाली. पहिल्यांदाच मुलगीच्या डोळ्यातलं तिने इतका आत्मविश्वास पाहिला. विकासची नोकरी पुण्याबाहेर लागली. जॉबची आनंदाची बातमी होती खरी, पण आता दोघं वेगळ्या शहरात राहणार ही गोष्ट वैशालीसाठी वेदनादायक होती. नोकरीच्या पहिल्या दिवशी विकासने वैशालीला फोन केला. "इथे सगळं नवीन आहे, पण माझ्या मनातली जागा अजूनही फक्त तुझीच आहे." वैशाली हसली, पण तिच्या डोळ्यांत पाणी आलं. दूर अंतरामुळे प्रेमाची कसोटी सुरू झाली होती. विकास दिवसरात्र कामात व्यस्त असायचा. कधी फोनला वेळेवर उत्तर मिळे, कधी तासनतास उशिरा. वैशालीच्या मनात पुन्हा असुरक्षितता निर्माण झाली. तो माझ्यापासून दूर तर जात नाही ना? एकदा फोनवर ती रडत म्हणाली, "विकास, तू मला विसरायला चाललायस असं वाटतंय." विकास शांतपणे उत्तरला, "वैशाली, माझा प्रत्येक घामाचा थेंब फक्त आपल्या भविष्यासाठी वाहतोय. तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी होणार नाही." हळूहळू विकासच्या प्रगतीची बातमी वैशालीच्या घरच्यांपर्यंत पोहोचली. तो किती मेहनती आहे, कसं चांगलं करतोय, हे पाहून वैशालीच्या आईचे मन हळूहळू मऊ होऊ लागलं. एकदा आईने स्वतः वैशालीला विचारलं, "बाळा, खरंच विकासच तुला आनंदी ठेवेल असं वाटतंय का?" वैशालीने निर्धाराने उत्तर दिले, "हो आई, माझा आनंद, माझं जगणं सगळं त्याच्यासोबत आहे." आई निःशब्द झाली, पण तिच्या मनात पहिल्यांदाच होकाराची किरण चमकली. सगळं छान चाललं होतं. तेवढ्यात एक मोठा धक्का बसला. विकासच्या ऑफिसमधील एका सहकाऱ्याने त्याच्याबद्दल अफवा पसरवली. तो आधीपासून कुणा दुसऱ्या मुलीशी रिलेशनशिपमध्ये होता. ही अफवा थेट वैशालीच्या कानावर गेली. तिचं मन पुन्हा ढळलं. तिने रडत रडत विकासला विचारलं, "हे खरं आहे का? तू मला फसवलंय का?" विकास चकित झाला. "वैशाली, हे खोटं आहे. माझं मन, माझं जीवन फक्त तुझ्यासाठी आहे. तू मला इतक्या सहज शंका घेतेस?" दोघांच्या नात्यात पुन्हा दुरावा निर्माण झाला. गैरसमज इतका वाढला की वैशालीने काही दिवस विकासशी बोलणंच बंद केलं. फोन न उचलणं, मेसेजला उत्तर न देणं. विकास बेचैन झाला. त्याला कळत नव्हतं काय करावं. एक दिवस तो अचानक वैशालीच्या कॉलेजमध्ये गेला. तिचा हात धरून म्हणाला, "वैशाली, जर तुला खरंच माझ्यावर शंका असेल, तर माझ्या डोळ्यांत बघ आणि ठरव, मी खोटं बोलतोय का?" वैशालीच्या डोळ्यांत पाहताच तिला जाणवलं, हे डोळे खोटं बोलू शकत नाहीत. ती रडत त्याच्या गळ्यात पडली. त्या दिवसापासून वैशालीला एक गोष्ट पक्की समजली.
विश्वासाशिवाय नातं टिकत नाही. आता तिने ठरवलं की कोणत्याही अफवेला बळी पडायचं नाही. विकासही तिच्यावर आणखी जास्त प्रेम करायला लागला. दूर असतानाही रोज व्हिडिओ कॉल, एकत्र जेवणाच्या आठवणी, गाण्यांच्या लहानशा प्लेलिस्ट शेअर करणं या सगळ्यामुळे त्यांचं प्रेम अधिक मजबूत झालं. विकास ऑफिसमध्ये मेहनत करत होता. त्याच्या टॅलेंटमुळे त्याला लवकरच टीम लीडर पदावर बढती मिळाली. ही बातमी ऐकून वैशाली खूप आनंदी झाली. "पाहिलंस ना, तू म्हणालास तसं तो स्वतःला सिद्ध करेल." वैशालीने फोनवर अभिनंदन केलं. विकास हसून म्हणाला, "माझ्या यशातला प्रत्येक टक्का तुझ्या साथीतूनच आला आहे." शेवटी वैशालीच्या आईने विकासला घरी बोलावलं. त्याला नीट पाहिलं. त्याच्याशी बराच वेळ बोलली. विकासच्या प्रामाणिक बोलण्याने आणि नम्र स्वभावाने आई प्रभावित झाली. ती म्हणाली, "तुमचं नातं मान्य आहे. पण लग्नासाठी अजून थोडा वेळ थांबावं लागेल. दोघांनी करिअरमध्ये आणखी स्थिर व्हायला हवं." वैशाली आणि विकासच्या चेहऱ्यावर आनंद चमकला. हा त्यांचा दुसरा मोठा विजय होता. सगळं नीट चाललं असतानाच विकासच्या ऑफिसमधून त्याला विदेशात जाण्याची संधी मिळाली. करिअरच्या दृष्टीने ही मोठी संधी होती, पण त्यासाठी 2 वर्षं दूर राहावं लागणार होतं. ही बातमी ऐकून वैशाली गोंधळली. 2 वर्षं खूप मोठा काळ आहे. विकास, आपलं नातं या अंतराला तोंड देईल का? विकासने तिचा हात धरून शांतपणे उत्तर दिलं, "जर आपलं प्रेम खरं असेल, तर हे अंतर काहीच नाही." विकास विदेशात पोहोचला. नवीन देश, नवीन कामाचं वातावरण, नवीन लोक, सगळं वेगळंच होतं. पण त्याच्या मनात मात्र सतत वैशालीच होती. पहिल्याच रात्री त्याने व्हिडिओ कॉल केला. "वैशाली, तू नसल्यामुळे खोली रिकामी रिकामी वाटते. इथे कितीही लोक असले तरी माझ्या मनातली जागा फक्त तुझीच आहे." वैशालीच्या डोळ्यात पाणी आलं, पण हसून म्हणाली, "मी तुझी वाट पाहीन, कितीही वेळ लागला तरी." सुरुवातीचे काही महिने दोघं नियमित बोलत राहिले. पण हळूहळू वेळेच्या फरकामुळे आणि कामाच्या ओझ्यामुळे कॉल्स कमी होऊ लागले. कधी विकास व्यस्त असे, कधी वैशालीच्या क्लासेस असत. कधी दिवस बोलणं न झालं की वैशाली बेचैन व्हायची. तिच्या मनात भीती यायची, आपलं नातं तुटेल का? पण तेव्हा जेव्हा विकास बोलायचा, तो एकच वाक्य हमखास म्हणायचा, "वैशाली, विश्वास ठेव, मी फक्त तुझाच आहे." विकास विदेशात असताना वैशालीने स्वतःचं करिअर घडवायला सुरुवात केली. तिने MBAचं ॲडमिशन घेतलं. सकाळी कॉलेज, दुपारी प्रोजेक्ट, रात्री विकासशी बोलण्याची वाट बघत तिचं जीवन व्यस्त झालं. कधी कधी ती खूप थकून जायची, पण मनात एकच विचार असायचं, मला माझ्या विकासाच्या बरोबरीला उभं राहायचं आहे. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.